नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँकेतल्या नोकरीशिवाय व्याख्याता म्हणूनही फार फिरलो. त्यातले काही आनंददायी प्रेरणादायी प्रसंग आपल्या पुढे मांडावेत म्हणून आनंदाचं ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. सुमारे सत्तर एक विषयावर मी पाच हजारच्यावर व्याख्यानं दिली. पण जास्तीत जास्त ओढा, जास्तीत जास्त मागणी, आवड ही लोकांना कशात असते तर विनोदामध्ये असते. विनोद हे माणसाला मिळालेलं एक वरदान आहे. देव रंगारी रंगारी त्रिभुवनाचा रंग करी, लक्ष चौऱ्याऐंशीचे ठसे वेगाले केले कसे. चौऱ्याऐंशी लाख ठशातनं माणसाला हा व्ही I P कोट्यातनं मनुष्य जन्म मिळाला. हा का भारी आहे? तो बोलू शकतो, तो लिहू शकतो, तो वाचू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो हसू शकतो. इतर प्राण्यांना हे भाग्य नाही. आपण म्हणतो का त्या दोन म्हशी कशा गुलू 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 बोलतायत? नाही हो, त्या काय करणार, चारा खाणार आणि दूध देणार, याच्या पलीकडे काही नाही. आता बिहारमध्ये एखादा माणूस असतो चारा खाणारा, बाकीच्यांचं ते काम नव्हे. तो हसू शकतो, हसू शकतो. मग हा हास्य कशामुळे निर्माण होतं? तर विनोदामुळे होतं. अकस्मात घडली एखादी गोष्ट आणि फारशी त्यांना त्रास होणार नाही तरी त्यातनं विनोद निर्माण होतो. माणूस घसरून पडला की बाकीचे हसतात, पण घसरून पडल्यावर त्याचा पायच मोडला असेल तर हसणार नाहीत. केळीच्या सालावरून तो घसरला, <laughs> हसलं, काहीतरी वेगळं दिसलं की माणसाला हास्य निर्माण होतं. हे हास्य आहे. हे जीवनात जे वापरतील त्यांचे ताणतणाव कमी होतात. हा जो मनुष्य आहे ह्याला ताणतणाव भरपूर आहेत, विवंचना आहेत, दुःख आहेत. दुःखाचे पक्षी आपल्या हृदयात फडफड करत राहणारच. त्यांना तिथं घर करू द्यायचं नाही एवढं मात्र आपल्या हातात आहे.
आणि ते करू द्यायचं नसेल तर अध्यात्माकडं जा, देवाला नमस्कार करा. पण ते सगळ्यांना जमतं असं नाही, तर त्यांनी विनोदाकडं वळा. विनोद विनोद केला नाही माणूस असा ताजा तवाना होतो, पुन्हा कार्यरत राहतो. बँकेसारख्या वृक्ष विषयात मी अडतीस वर्ष काम केलं, पण बँकेचं ट्रेनिंग घेताना मी त्या विनोदानंच सुरुवात करायचो किंवा तिथलेच प्रसंग सगळीकडे सांगतो. बँकेत एक जोडपं होतं, लग्न होऊन अठरा वर्ष झाली होती, म्हणजे पहिला प्रेमाचा भर जरा संपत आला होता. घरात जरा तू तू मै मै व्यवस्थित चालू होतं, हां चाललंय. आणि तो बायको म्हणली मी माहेरी चालली आहे. ती माहेरी गेली आणि येते म्हणले काही दिवसात. तिनं निरोप पाठवला, आता महिना झाला मी राहिले, आता मी येते, तुम्ही मला घ्यायला या. पण काय ठरलं होतं जाताना? हां बघा, ये लवकर ये लवकर, हो येतोय. आणि झालं, महिन्याभरानं ती आली. आल्यावर हा तिथं स्टेशनवर गेला होता तिला घ्यायला, स्वागत करायला. ते आल्याबरोबर त्याने बॅग वगैरे घेतली. झाला ना प्रवास नीट म्हटलं. ती काय म्हणते बघा, ते पलीकडचं जोडपं बघा कसे प्रेमानं गुलू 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 बोलतायत, नुसते लव बर्ड्स आहेत, लव बर्ड्स आहेत बघा. त्यावेळेला यानं खुलासा केला, अगं तो पोचवायला आला आणि मी घ्यायला आलोय, हा फरक आहे. हां, म्हणजे असं संसारात आलेले तणाव त्यातनं घालूनच टाकलेले, घालून टाकलेत. बँकेत एक अधिकारी होता आणि त्याचं लग्न ठरलं. लग्न झालं, आता कुठेतरी फिरायला घेऊन जायचं. तेवढ्यात बँकेतनं निरोप आला की ताबडतोब इकडे या. आणि ते म्हणाले एक मॅनेजर आजारी पडलेत, आपल्याला ब्रांच काय बंद ठेवता येत नाही, तिथं जा. तो म्हणला आम्ही जा दोघं फिरायला जायचं. ते नंतर तिला काय सांगायचं, तिला सांगा म्हटले की बँकेतले म्हणतायत तुम्हाला ही नोकरी आहे म्हणून ती छोकरी मिळाली आहे, तर आधी इकडं जायचं. त्याने येऊन तिला सांगितलं असं असं आहे, जायचं आहे, काही इलाज नाही, आणि तिथनं आल्यावर आपण जाऊ फिरायला कुठे, महाबळेश्वरला जाऊ. पण तोपर्यंत आपण एकमेकांना पत्र लिहायची, मी तुला तू मला, मी तुला तू मला. पत्रानं कसं प्रेम खुलतं अगदी. आणि हा गेला, ती वाट पाहत होती, त्याचं काही पत्र आलं नाही म्हणून हिनं पत्र पाठवलं, उत्तर नाही. दुसरं पत्र पाठवलं, उत्तर नाही. तिसरं पत्र पाठवलं, उत्तर नाही. पण तोच घरी आला, महिना झाला होता. रागातच होती.
आपलं काय ठरलं होतं? काय ठरलं होतं? एकमेकांना पत्र लिहायची. मी तुम्हाला तीन पत्र पाठवली, मिळाली का नाही? तो म्हणाला मिळाली ना. मग उत्तर लिहिलं नाहीत. तो म्हणाला पत्र मिळाली पण त्याच्यावरची सही नमुन्याप्रमाणे नव्हती, सिग्नेचर did not tally, त्यामुळे मी लक्षच दिलं नाही. म्हणजे काही जण किती नियमानं वागणारे असतात, त्याच्यावरनं हे विनोद होतात. विनोद कुठे केव्हा काय होईल सांगता येत नाही. सर्व क्षेत्रात विनोद आहेत, मृत्यूमध्ये सुद्धा विनोद आहेत. आणि ह्या विनोदाची मागणी म्हणून आम्ही व्याख्यानाला वेगवेगळ्या ठिकाणी जातो. तिथं अंदाज घेतो मी की इथल्यांना विनोद किती कळतोय, त्या मनानं त्यातले विनोद काढायचे. आचार्य अत्र्यांचा तो गाढवाचा विनोद सगळ्यांना आवडतो. कुठला? की तो मराठामध्ये अत्रे काम करत होते आणि बाहेरनं आला आणि तो म्हणला इथं गाढव मरून पडलंय. ते म्हणले असं आहे, कमिशनरला फोन लावा. आणि कमिशनरला फोन लावल्यावर कमिशनर रागवले, म्हटले अहो गाढव मरून पडलंय याचा कमिशनरला फोन लावताय, तुमच्या मराठ्यातनं तुम्ही घाण बाहेर काढत असता, तुम्हाला एवढं जमत नाही का? त्यावेळेला अत्रे साहेब म्हणले हे खरं आहे, मी माझ्या दैनिक मराठ्यातनं रोज घाण काढत असतो, बरोबर आहे, ते गाढवही उचलून टाकायचं काम मी करतो कोणाला तरी सांगून, तुम्ही काळजी करू नका. आता राहिला तुमचा पुढचा प्रश्न, तुम्हाला फोन का केला? आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी प्रथा आहे की कुणी गेलं तर प्रथम जवळच्या नातेवाईकाला कळवावं म्हणून तुम्हाला कळवा. हा अगदी सामान्य विनोद आहे, तो सगळ्यांना आवडतो. पण मी एक टेस्ट घेतो इथल्यांना कितपत आवडतो. आणि वियाबुवांची गोष्ट सांगतो. वियाबुवा हे फार मोठे विनोदकार, त्यांच्या इतकं विनोदी लिखाण मला नाही वाटत कोणी केलं असेल. त्यांचं लग्न झाल्यावर त्यांचा मित्र म्हणाला, अरे मी या ग्रामीण भागात राहतो, माझ्याकडे ये आधी, इथं कसं शांत निवांत राहा आणि मग जा कुठं जायचं असलं तर. त्यांनी बायकोला सांगितलंय, बघ तो फार प्रेमानं आणि अगत्यानं बोलवतोय तर आपण जाऊया, आणि तुला तिथं नाही आवडलं ना तर नंतर जाऊ दुसरीकडे. म्हणून ते गेले. निसर्गरम्य असा ग्रामीण भाग, तिथं ते राहिले. संध्याकाळी फिरायला बाहेर पडले. त्यावेळचा तो काळ आहे, अजिबात निर्मनुष्य रस्ते असायचे. गावाबाहेर असे जाऊन एक छोटासा पूल होता, तिथं बसले आणि तिथून पाहतात तर वियाबुवांना एक पाटी दिसली, विष्णू मंदिराकडे जाण्याचा रस्ता, ज्यांना लिहिता वाचता येत नसेल त्यांनी शेजारच्या चांभाराच्या दुकानात विचारावे. वियाबुवांना एकदम हसू आलं.
लिहिता वाचता येत नाही त्यांनी चांभाराच्या दुकानात विचार. आणि बाजूला बघतात तर बायको काय हसतच नव्हती, अगदी गंभीर, नो प्रॉफिट नो लॉस दुकानात बसल्यासारखी अशी. ते म्हणले विनोद हा काही समजून सांगायचा नसतो, आलिया भोगासी असावे सादर, काय करणार होता, हिला नाही कळत विनोद. चला घरी गेले, जेवले आणि झोपी जायला त्यांच्या शयनगृहामध्ये गेले. तर झोपणार तर त्यांना तिथं आवाज यायला लागले, खुदू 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 खुदू. हां, इथं आत्ता हसण्याचे आवाज, कोण हसतंय? तर पाहिलं तर बायकोच हसत होती. हे म्हणजे आत्ताही का हसते? म्हणून त्याला विचारलं काय झालं ग हसायला? ते म्हणले मला ते पाटीच आठवली, तिथं लिहिलं होतं ना, विष्णू मंदिराकडे जाण्याचा रस्ता ज्यांना लिहिता वाचता येत नसेल त्यांनी चांभाराच्या दुकानात, म्हणून मला ते हसूच यायला लागलं. तरी म्हणले हिला काय कळलंय बघावं. बरं म्हणले त्यातलं काय म्हणणं आहे तुझं? नाही ते लिहिलं होतं ना पाठीवर असं असं, विष्णू मंदिराकडे जाण्याचा रस्ता ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी चांभाराच्या दुकानात विचारावे. पण चांभाराचं दुकान बंद असलं तर काय करायचं हो? म्हणून मला हसूच यायला लागलं. ते म्हणले छान, आता झोपूया आपण, बाकी काही नाही. विनोद हा समजून सांगायचा नसतो, तो कळायला लागतो. पण हा विनोद जो वापरतो त्याचं मन निर्मळ होतं, तणावातनं मुक्तता होती, थोडा काळ तरी तो आनंदात जातो, पुढचे तणाव घ्यायला मोकळा होतो. हे सामर्थ्य आहे. आणि मराठीमधले नुसते विनोद जरी तुम्ही वाचायचं ठरवलं तरी हे आयुष्य कमी पडेल, इतके विनोद आहेत, इतके विनोद. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, राम गणेश गडकरी, चिवी जोशी, आचार्य अत्रे, पु ल देशपांडे, द मा मिरासदार, कितीतरी कितीतरी आहेत. मंगला गोडबोले आहेत महिलांच्या बाबतीत. हे वाचा वाचा आणि विनोदाचं मिळालेलं वरदान आहे. रोज एक तरी विनोद घरातल्या डायनिंग टेबलवर सांगायचा आणि घरातलं हे डायनिंग टेबल आहे हा सर्व विद्यापीठ करून टाकायचं. ऑफिसमध्ये असाल तर चहाच्या वेळेला सांगायचा. बागेत फिरायला जाऊन मित्रमंडळी बसत असतील तर तिथं रोज सारखं कोण निवडून येणार याच्या पलीकडे जाऊन एखादा तरी विनोद सांगायचा. निर्मळ मन असतं तोच विनोद करू शकतो. पूर्वीचे राजकारणी निर्मळ मनाचे होते, राजकारणात खूप विनोद होते. आता राजकारणातला विनोद नाहीसा झाला आहे, कारण लगेच अंगावर वेगळ्यानंच येतात.
तेही आहे. विनोद करा, विनोद करा, फार मोठं हे वरदान आहे. ज्याच्याजवळ हे विनोदाचा स्टॉक आहे आणि योग्य वेळी पद्धतशीरपणे तो मांडू शकतो त्याला आज फार महत्त्वाचं स्थान आहे, त्याला मोठी किंमत आहे. पण तुमचं व्यक्तिमत्व सुधारायसाठी ह्या विनोदाचाही आसरा घ्या, मोठे व्हा, जास्तीत जास्त जणांपर्यंत हे शेअर करा. धन्यवाद.